ए बाबा अरे टेन्शन कशाला घेतो तू एका मार्काने तरी गेलाय विश्वास आहे मला बघ एक दिवस तू नक्कीच आहे मस्ती मजा करूया दुनियेला आता जगन हे भावा तू जगून घे अडबल कोणी त्याला तू बघून घे दुनियेची चिंता सोडून दे कोन काय बोलन ते सोडून दे जगाच टेन्शन घ्यायच कशाला मनाला थोडस फिरत जिंदगी आहे भारी भावा थोड चिलक दिल पर ओ जिंदगी है भारी भावा छोड़ चिल्कल चिल्कल तू बादल ये लो भावा पर खंबीर राया थे दुनिया सारी बोलन काही तुला चुकीच्या वाटला न जायाच उन्हा बाप बनणार तु बाप ठेव डोक्यात आईच्या है खेत लागली तुला तर पाणी तिच्या डोळ्यात चिंतेन बाप रडतो उशाला तुझा जिद्दाशी तू सोडून रे संकटाशी दोन हात कर दोस्त नहीं तुझा भावा है पाठीशी स्वप्न शी तू तु तुझा दिल कर जिंदगी आए भारी भावा थोड़ा चिल कर चिल कर ओ जिंदगी आए भारी भावा थोड़ा चिल कर जातो दिवसाला आला साऱ्या गावात झाला सांग नारू ओरडून जगाला दोस्त माझा साहेब झाला डोळ्यात पाणी काल काळी हळवा झाल पाहिलं होत जस पान सत्यात होती देख